तुमका पण आवडता काय वरण भातचो, म्हणजेच डाळ भातचो? कसं बनवतात माहीत हा काय? चला तर जाणून घेऊया वरण भात कसं बनवतात तो. चिकन, मटन, मासे ह्या कोकणी माणसाक व्हयाच, तसाच ताका डाळ भात पण जीवाभावाचो असा. प्रत्येक शुभकार्यात कोकणातल्या प्रत्येक घरात डाळ भात ह्यो बनताच. रेसिपी बघूया. मी हयसर एक वाटी डाळ घेतलं. डाळ आता बरी धुवून घेऊया, कारण बाजारात दिलेली डाळ ही पॉलिश केलेली असता. आता दोन तीनदा धुवून घेतल्यार त्याच्यावरचा येल्लोपणा पूर्ण जाताला. डाळ धुताना बघा, जा येल्लो येल्लो पाणी येता, त्या सगळा पॉलिशिंगचा असता. डाळ मस्तपैकी धुवून झाली की तुम्ही एकतर त्याका कुकरात लावू शकता, नाहीतर टोपात शिजवू शकता. सोबतच घेतलं एक बटाटी, थोडीशी कोथिंबीर, एक टमाटो चिरून आणि 3-4 मिरचे, थोडासा मीठ आणि हळद. तुम्ही बटाटी स्किप करू शकताय, तुमका आवडत नसा तर बटाटी तुम्ही घालू नका. त्या घरात थोडी जास्त बटाटी खातात, त्याच्यामुळे माका सवयच झाली या. सगळा काय बनवताना बटाटे घालूचेच. आता ह्या सगळा डाळ धुवून घेतला त्याच्यात घालून घेऊचा असा. मी हयसर डाळ कुकरात घेतली असा, तुम्ही होई तर टोपात पण लावू शकता. चिकाटलेल्या हळदीक सुद्धा मी या काय सोडूंक ना. गॅस चालू केलं आणि गॅसार कुकर ठेवलंय. कुकराचे बरे असे 3 शिके जायसर मी लावून घेतलंय. डाळ मस्तपैकी शिजान इल्लेली असा. आता होय दिसना नाय, कारण वाफ मरणाची असा. वाफ कमी जायसर आम्ही फोडणीची तयारी करूया. हय एक पॅन घेतलं, पॅनात तेल टाकलं. आता कोथिंबीर, मिरची, कढीपत्तो, लसूण आणि जिरा मोहरी घेवची असा. ह्या सगळ्याची फोडणी दिली काय डाळ एक नंबर लागता. तुमच्याकडे कशा कशाची फोडणी देतात? कढीपत्तो माझो जरा सुकलेलो हा, तुम्ही वलो कढीपत्तो वापराक शकताय. फोडणीची सगळी तयारी झाली, आता फोडणी घालूया. हयसर एक कढई घेतलंय, कढईत थोडासा तेल घातलंय. तेल थोडा गरम झाला काय त्याच्यात मोहरी घालून घेऊची. मोहरी अशी बरी फटफट करूक लागली काय भितूर जिरा घालून घेऊचा. जिरा घातला काय सोमती लसूण, कोथिंबीर आणि मिरसांगे घालून भाजून घेऊचो असा. कढीपत्तो पण घालूक विसरा नका दा, त्याच्यातच कढीपत्तो घालून फ्राय करून घेऊचो असा. सगळ्याचो बरो असो तडको बसलो काय त्याच्यात डाळ वतून घेऊची असा. आता डाळ घालून घेऊयात.
आता ह्या सगळा बरा मिक्स करून घेया. मिक्स करून झाला की गॅसची फ्लेम थोडी वाढया आणि डाळ बरी उकळासर शिजवून घेया. सेपरेट भांड्यात सुद्धा तडको देऊन तुम्ही उकळत्या डाळीमध्ये टाकूक शकता. तडको टाकायचो आणि वरनं झाकण मारून ठेवायचा. तशी पण डाळ केली तर ती पण भारी लागता. आमच्याकडे अशी बनवतात. डाळीक आता बुडबुडे येऊक स्टार्ट झालेले असत. डाळ बरी उखाळली काय गॅस बंद करून घेऊचो असा. मग तुम्ही जेवण वाढून जेवूक शकता. हय म्हणजे डाळ झालेली असा. आता जेवण वाढूक घेऊया. गॅस बंद करून ठेवतोय. बरी अशी शिजलेली असा. चला जेवणाची तयारी करूया. मी डाळ भात आणि मेथीची भाजी बनवलंय. तुमच्याकडे डाळ भातासोबत काय खातत? आमच्याकडे जास्त करून डाळ भातासोबत मेथीची भाजी नाहीतर येल्लो कलरची बटाट्याची भाजी असता, पिवळी बटाट्याची भाजी. चला तर या मग वरण भात आणि मेथीची भाजी खाऊक.